आदत सेमीतली आत्ता एक गाडी झुपायला घेतली. राहिलेले दोन गाडी मालक गाड्या झुपणार आहे का? राहिलेले गाड्या झुपणार आहे का? आत्ता एक गाडी झुपायला घेतली, गाड्या सुटल्या. सेमीवाले या मैदानातला दुसराचा एक पळतो, एक मध्ये लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैला, सर्वांचा कस पडला. पडेल शब्द भारत प्रभू. पड्याल होता शंभू, आड्याल होता प्रमोद, दोघात लढत चालू होती. मध्ये तिसरा घुसला आणि लाभ झालाय तिसऱ्याचा. गाड्या सोडाय गेलेले बाहेर चला त्या, गाड्या सोडाय गेलेले बाहेर चला त्या.
येणार 5.
सेमीवाले दोन वळून घ्या.
पाचच आहे, 5 आणि 4.
आणि लक्षात घ्या, सेमीत सामना झाला लगेच माघारी, अन्यथा संगनमत. गाड्या सोडाय गेलेले या बाहेर चला. पंचांचा निर्णय अंतिम आणि पंच योग्य निर्णय घ्या, अचूक निर्णय घ्या. तिथून कळत नसलं हे जाऊ दे की माग. सुटला सुटला एकदाचा दुसरा सेमी. लढत चालवली सेमीवाला दोन मध्ये. सुंदर अशा सहा गाड्या आणि सहा गाड्यात लढत आहे. कोण कुणाला कमी नाही. इकडे वारून करत मधी करत करत तांबेकर लढत करत बघा, लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत. इकडे होता बादल, मध्ये होता लखन, तिकडे होता राजा. तिघात लढत झाली. पंचांचा निर्णय अंतिम. सेवाला दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेवाला दोनचा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावी गाडी प्रियांश पाटील तांबे कराड या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालका.